वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
मंडळी, आजपासून म्हणजे 7 सप्टेंबर 2024 शनिवारपासून गणेशोत्सव सुरू झालेला आहे. गल्ली गल्लीत, चौका चौकात, सोसायटींमध्ये, घराघरात लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आज होत आहे. आपण लाडक्या बाप्पांचे आगमन घरोघरी करतो. आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने आपण 10 दिवसात गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरे करत असतो. प्रत्येकजण आपल्या परीने होईल तितकी सेवा लाडक्या गणपती बाप्पांची या 10 दिवसांमध्ये करत असतो. या 10 दिवसच नाही तर दररोजच आपण गणपती बाप्पांचे नामस्मरण बरेच जण गणेश भक्त करत असतात. गणपती बाप्पांचं आगमन म्हणजे काही दिवाळीपेक्षा कमी नसतं. आपण बघतोय की सगळीकडे आनंदाचं, जल्लोषाचं, उत्साहाचं वातावरण आहे. तर 10 दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांना वेगवेगळे नैवेद्य दाखवतो. तर आपल्याला प्रश्न पडतो की दररोज आपण काय नैवेद्य दाखवायचा, तर 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पांना आपण कोणते नैवेद्य दाखवले पाहिजे, गणपती बाप्पांना कोणत्या वस्तू प्रिय आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की 10 दिवस आपण गणपती बाप्पांना कोणकोणते नैवेद्य दाखवू शकतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही योग्य ती माहिती मिळेल आणि तुम्हालाही नैवेद्य दाखवण्यासाठी दररोज नवीन प्रश्न तयार होणार नाही. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दररोज सकाळ संध्याकाळ आपण गणपती बाप्पांची आरती करतो, पूजा अर्चा करतो, परंतु महिला वर्गाला हा प्रश्न जास्तीत जास्त तयार होतो की आज बाप्पाला काय नैवेद्य द्यायचा, याची चिंता आपल्याला सतत सतावत असते. त्यासाठीच आज मी तुम्हाला काही पदार्थांची यादी सांगणार आहोत की जे नैवेद्य दाखवल्यामुळे गणपती बाप्पा देखील तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. पहिली गोष्ट म्हणजे पहिला पदार्थ आपण तुम्ही नैवेद्याला असा देऊ शकता, मोतीचूरचा लाडू. मोतीचूरचा लाडू हा जो नैवेद्य आपण गणपती बाप्पाला दाखवतो त्याच्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यासाठी आपण हे घरी देखील बनवू शकतो किंवा रेडीमेड आणून त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवला तरीही चालेल. पहिल्या दिवशी नैवेद्य स्वरूपात बरेच लोक मोदक बनवतात, कोणी खिरापतीचा प्रसाद बनवतं, मिक्स भाजी बनवतात, ती गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवली जाते. त्यानंतर तुपात बनवलेले जे बेसनाचे लाडू असतात ते खायला देखील खूप छान लागतात आणि गणपती बाप्पांना लाडू हा पदार्थ खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या दिवशी मोतीचूरचे लाडू नैवेद्य स्वरूपात ठेवू शकतात. त्यानंतर तुपात जे आपण बेसनाचे लाडू बनवतो तर ते लाडू देखील नैवेद्य स्वरूपात आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो.
गणेशोत्सव सुरू असताना एकदा तरी गणपती बाप्पांना बेसनाचे लाडू नक्की अर्पण करा. त्यानंतर आपल्याकडे सर्वात आवडीचा पदार्थ, कोणत्याही सणावाराला प्रामुख्याने बनवला जाणारा, घरोघरी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. तर गणेशोत्सवात तुम्ही एखाद्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देखील गणपती बाप्पांसाठी बनवू शकता. बऱ्याच घरी गौरी बसवण्याची देखील प्रथा असते, तर गौरींना देखील नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवली जाते. तर गौरी बसवतात तर गौरी पूजनाच्या दिवशी देखील तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवला तरीही चालेल. पुरणपोळी हा आपल्या महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पदार्थ आहे, महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. त्यामुळे गणेशोत्सवात एकदा तरी, भलेही आपल्या घरी गौरी बसवल्या जात नसतील तरीही गणेशोत्सवात कमीत कमी एक दिवस तरी पुरणपोळीचा नैवेद्य गणपती बाप्पांना जरूर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तांदळापासून जी खीर बनवतो त्यामध्ये ड्रायफ्रूट्स, केशर, वेलची आपण घालतो, तर त्यापासून जी खीर बनवतो त्या खिरीचा नैवेद्य देखील आपण गणपती बाप्पांना दाखवू शकतो. करण्यासाठी देखील अत्यंत सोपा हा पदार्थ आहे आणि जे पदार्थ खीर बनवण्यासाठी लागतात ते देखील आपल्या घरात सहजरित्या उपलब्ध असतात. तांदूळ तर प्रत्येकाच्याच घरात असतात, त्यामुळे तुम्ही खिरेचा देखील नैवेद्य बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांचा आणखी एक आवडता पदार्थ आहे ते म्हणजे श्रीखंड. आपण दह्यापासून श्रीखंड घरी देखील तयार करू शकतो. हा एक भारतीय पारंपरिक आणि गोड पदार्थ आहे. जर आपण त्यामध्ये केशर, वेलची घातली तर त्याची चव आपल्याला आणखी वाढवता येईल. त्यामुळे आपण गणपती बाप्पांना हा प्रसाद नक्कीच अर्पण करू शकतो. नैवेद्यासाठी आणखी एक पदार्थ तुम्ही बनवू शकता, बासुंदी. हे नाव तुम्ही ऐकलेलं असेलच. बासुंदी म्हणजे जे आपण गोड दूध बनवतो त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ, सुक्या मेवा हे घालून ते दूध व्यवस्थित आटवलं जातं, तर त्याला बासुंदी म्हणतात. तर पश्चिम भारतामध्ये ही बासुंदी खूप प्रसिद्ध आहे. हा एक गोड पदार्थ आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना देखील तुम्ही हा नैवेद्य स्वरूपात गणेशोत्सवात एकदा तरी नक्की बनवू शकता. त्यानंतर तीळ, गूळ, शेंगदाणे, सुके खोबरे यांच्यापासून जो तिळाचा लाडू आपण बनवतो तर त्या तिळाच्या लाडूचा देखील आपण नैवेद्य एखाद्या दिवशी गणपती बाप्पांसाठी तयार करू शकतो. त्यानंतर पुढचा पदार्थ असा आहे, कलाकंद. हे नाव देखील तुम्ही ऐकलेलं असेल. दुधाचं मिश्रण करून बनवलेले कलाकंद दही अगदी चवीने खाल्लं जातो घरोघरी. त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे की ज्यामध्ये साखरेचा कमी प्रमाणात वापर करता येतो. तर तुम्ही हे कलाकंद जे दही आहे ते देखील तयार करून गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूपात ठेवू शकता.
त्यानंतर ओल्या नारळाचं दूध तयार करून आणि गुळापासून एक आपल्याला खीर बनवता येऊ शकते. तर ती जी खीर आहे ती केरळ तांदूळ आणि कोकणी तांदूळ यांच्यापासून बनवले जाते. तर तुम्ही ते तांदूळ उपलब्ध झाले तर त्यांचा वापर करून आणि नारळाचं दूध, गूळ यांचा वापर करून त्यामध्ये सुकामेवा घालून ही खीर तयार केली तर ती चवीला देखील खूप छान लागते. तुम्हालाही एक नवीन पदार्थ खायला मिळेल आणि गणपती बाप्पांना देखील तुम्ही या पदार्थाचा नैवेद्य नक्कीच दाखवू शकता.
तर एवढे सारे पदार्थ तुम्हाला मी ऑप्शन म्हणून सांगितलेले आहे. असं नाही म्हणत की तुम्ही हेच पदार्थ गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी बनवा. तुमच्याकडे आणखी काही परंपरा असेल, पद्धत असेल, त्यानुसार तुम्ही नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना प्रसाद बनवू शकता. खिरापत हा देखील गणपती बाप्पांचा एक अतिशय आवडता पदार्थ आहे. सुकं खोबरं किसून त्याच्यामध्ये साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून खिरापत आपल्याला छानपैकी तयार करता येते. तर खिरापतीचा देखील तुम्ही प्रसाद दररोज वाटला तरीही चालेल. तुमच्याकडे आणखी काही नवीन पदार्थ असतील नैवेद्य स्वरूपात गणपती बाप्पांना ठेवण्यासाठी तर ते देखील तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मलाही आणखी नवनवीन पदार्थ माहीत होतील. आपण सत्यनारायण पूजेच्या वेळेस जो प्रसाद बनवतो तसा प्रसाद देखील तुम्ही गणेशोत्सवात एकदा तरी गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी जरूर बनवा. बऱ्याच घरी गणपती बसवलेले असताना सत्यनारायण केले जातात, तर त्यांना काही इतर वेळेस प्रसाद बनवण्याची गरज नाही. पण ज्यांच्याकडे सत्यनारायण करणार नसेल, काही कारणास्तव करणं शक्य झालं नाही, तर तुम्ही एक दिवस सत्यनारायण पूजेला आपण जसा प्रसाद बनवतो तसा प्रसाद नक्की बनवा किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी बनवला तरीही चालेल. हे जे पदार्थ मी तुम्हाला सांगितले यांचा काही दिवस ठरलेला नाही की या दिवशी पहिल्या दिवशी हाच नैवेद्य दाखवला पाहिजे, दुसऱ्या दिवशी तोच दाखवला पाहिजे. तुम्हाला ज्या दिवशी जो पदार्थ बनवणं शक्य होईल तो पदार्थ नक्की बनवा.
तुमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना केली की नाही हे देखील मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणखी नवनवीन पदार्थ असतील नैवेद्यासाठी तर त्यांची यादी मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच पाठवा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला कोणी तुमच्या मित्रमैत्रिणींनी फोन केला की आज गणपती बाप्पांसाठी मी काय नैवेद्य बनवू, तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकता. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.